एक कोचिंग करेल. अतुल माने लाल कास्टूम कोल्हापूर, प्रतीक देशमुख पुणे शहर. यानंतर 55 किलो सेमीफायनल ग्रीको रोमन खेळाडू तयार राहा आखाड्या शेजारी.
शाबास शाबास. चल पुढं, चल पुढं. मनगट धर. काकतला हात काढ.
55 किलो आकाश रोडगे अहमदनगर लाल कास्टूम, वैभव पाटील कोल्हापूर निळा कास्टूम.
खाली दाब. ए दाब. पक्का पक्का. खाली हात दाब. शाबास. चल चल. हा शाबास, चालेल. हा खाली दाब, कोपर खाली दाब, कोपर खाली दाब. पक्क पक्क पक्क. चल तू घाल, तुला पॉइंट आहे, तुला पॉइंट पाहिजे. चल शाबास, चल पुढं पुढं, चल पुढं. Red passive,
70 kilo संपलेल्या कुस्तीमध्ये निखिल कदम पुणे जिल्हा विजयी.
passive थोडं. हा शाबास. रेड पॅसिव्ह.
वैभव भिंगारे सोलापूर लाल कास्टूम आणि निलेश रुगडे
नको धरू, खाली घे. हा शाबास. पक्की पक्की आहे. फॉरवर्ड फॉरवर्ड. पाय
कोचिंग एकाच खेळाडूने करावी.
खाली खाली घे. चार.
स्वयंसेवकांना विनंती आहे, त्या
पाय टाक, पाय टाक, पाय टाक.
आणि कुस्तीसाठी
3 खेळाडूंना बाहेर काढा.
ए पक्का पक्का मागून ए
सरपंच तानाजी केसरे सर सांगली,
पक्का पक्का. ए पक्का बस.
आखाडा प्रमुख वसंत पाटील सर कोल्हापूर
स्कोर स्कोर. हा या दोन दोन चार दोन
आणि साईड पंच म्हणून नितीन संगेल जळगाव.
या कुस्तीनंतर
वैभव भिंगारे सोलापूर आणि निलेश रुगडे कोल्हापूर.
चार दोन दिले चार.
सुरू करा.
गडबड नको शाबास.
महेश तातापुरे लातूर लाल कास्टूम,
तुझं चाल पुढं शाबास, बरोबर आहे.
महेश तातापुरे लातूर
आहे तसंच
मॅट क्रमांक 3
आणि ओंकार
शाबास.
59 किलो
झाला.
फडतरे सातारा
कल्याणी गादेकर पुणे शहर Red costume.
थोडं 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 पुश कर. ए
Amegha Gharat
blue
हा थोडा red passive,
Raigad
corner.
red passive.
blue costume.
हा चल चल शाबास शाबास शाबास. Red passive, red passive.
59 नंतर 76 kilo सिद्धी शिंदे पुणे जिल्हा red costume.
शाबास. मारायचा आहे पक्का मार आता.
Aishwarya Gore Raigad blue costume.
एक मारायचा एक
Ankita Patle Kolhapur red costume.
round. ए रिलॅक्स हो पत्ता.
Reshma Dapal Satara blue costume. Vedika Sasane red costume.
एक आवळायचंय बघ खाली.
Pratiksha Bagdi Sangli blue costume.
57 किलो नंतर 57 किलो तयार आहे सेमी फायनल.
पटका घे खाली कमराला. आव उचल.
70 किलो नंतर 57 किलो फ्रीस्टाईल सेमी फायनल
ए
आणि 57 नंतर 97 किलो फ्रीस्टाईल.
आतून हात ठेव, चल. हा तुझा त्याचा घालू नको घेऊ, तुझा घाल पहिला. झोल्यावर सावध राहा, झोल्यावर सावध राहा, सावध राहा फक्त. शाबास. तुझा आतून ठेव त्याच्या जायचा आधी. हा शाबास ये. हा शाबास, चल पुढं, चल पुढं. Step by step, step by step. हा शाबास, शाबास, शाबास. झोल्यावर सावध राहा. शाबास, येऊ दे थोडा. हा थोडा पाय पाय पाया माग पाय, पाया माग पाय, पाया माग पाय. Step by step. दाब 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 दाब. येस शाबास शाबास.
संपलेल्या कुस्तीमध्ये निळा कास्टूम प्रतीक देशमुख 2, प्रतीक देशमुख पुणे शहर हा चितपटीने विजयी.
मला आता कोचिंग चालू कर.
55 kilo semifinal Omkar Rodge Ahmednagar लाल कास्टूम, वैभव पाटील कोल्हापूर.